Best dance creator.
आणि नामांकन आहेत एव्ही प्लीज.
डान्स रील्स नामांकन आहेत संकेत हसोलकर, रीना मरळ, श्रावस्ती शेट्टी, महेश जांभोरे, रसिका धुरी.
आणि या कॅटेगरीमध्ये विजेते आहेत कोण वाटतं?
कोण असेल बेस्ट डान्स क्रिएटर? आणि विजेते आहेत
मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया स्टेजच्या मधोमध ट्रॉफी द्यावी, जेणेकरून आमच्या क्रिएटर्सचा एक छान फोटो तुमच्यासोबत येईल. नाहीतर नंतर माका सांगतले श्रीमान इल्लो आणि आमचा फोटोच येऊक नाही.
हॅलो हॅलो, काय वाटतं कोण असेल bench best dance creator?
एकच विजेता असणार आहे, एकच नाव.
बेस्ट डान्स क्रिएटर आहे महेश जांभोरे.
जोरदार टाळ्या महेश जांभोरेसाठी.
जोरदार. आपण त्यांचा रील एकदा बघूया का? बेस्ट डान्स रीलचे विजेते आहेत महेश जांभोरे. एकदा जोरदार टाळ्या. आणि प्रत्येक विजेत्याला एक स्पेशल गिफ्ट मिळतंय, ज्या स्पेशल गिफ्टचा वापर ते त्यांच्या कॉन्टेंट क्रिएशन मध्ये करू शकतात.